आपण पाहत आहात Aawaz Bharati Marathi. आरक्षणासाठी मुस्लिम बांधवांचा हात पुढे. मानवत तालुक्यातील केकरजवळा येथील घटना. आरक्षणासारख्या हक्काच्या प्रश्नात जात, पात, धर्म यांच्या पलीकडे जाऊन सामाजिक ऐक्याचे दर्शन घडले आहे. मानवत तालुक्यातील केकरजवळा येथील एका मुस्लिम बांधवांनी मराठा समाजाच्या आंदोलनाला अनोख्या पद्धतीने पाठिंबा दिला आहे. रमजान टायर सर्व्हिसेसचे हबीब शेख व राजू शेख यांनी मराठा आरक्षणासाठी लढा देणाऱ्या समाजाच्या मागे उभे राहत पाथरी पोखर्णी रस्त्याने जाणाऱ्या वाहनांना मोफत पंक्चर व दुरुस्ती सेवा उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांनी स्पष्ट सांगितले की जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही आणि मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण आंदोलन सुरू आहे, तोपर्यंत आम्ही आमची सेवा मोफत पुरवू.
आपण केकरजवळा शिवारात वाघाळ फाट्यावर आलेलो आहेत आणि वाघाळ फाट्यावर शेख राजू आणि शेख हबीब हे दोघं भाऊ जवळजवळ 2023 पासून इथं पंक्चरची सेवा आणि हवेची सेवा देत आहेत. आपण स्वतः त्याला दोघांनाच आपण प्रश्न विचारू. शेख हबीब, हे किती दिवसापासून तुमची सेवा सुरू आहे जनतेसाठी?
मी 2023 पासून ही सेवा देतो, जसं जरांगे पाटील उपोषणाला बसले तेव्हापासून.
दोघं भाऊ शेख राजू आणि तुम्ही दोघं पण.
हो.
हो. धन्यवाद. आणि निश्चितच याच्यातून असा संदेश भेटतोय समाजाला की मुस्लिम समाजाचा सुद्धा खूप पाठिंबा आहे मराठा आरक्षणासाठी. आणि निश्चितच सकळ मराठा समाजातर्फे पुन्हा एकदा शेख राजू आणि शेख हबीबचं धन्यवाद.
धन्यवाद.
तर शेख हबीब, आम्ही खास मुलाखतीसाठी आलेलो. तुम्ही पंक्चरची जशी सेवा देतात आंदोलकासाठी, तशीच आमच्या कानावर आलं की तुम्ही रुग्णसेविकेला तुम्ही 12 महिने तुमची सेवा असते, हे खरं आहे का?
हो हो. रुग्णवाहिकेला मी 2004 पासून रुग्णवाहिकाच नाही तर अपंग व्यक्तीचे पण मोफत पंक्चर काढतो मी, रुग्णवाहिका आणि अपंग व्यक्ती. जशी मी दुकानाची ओपनिंग केलेली 2004 मध्ये, तेव्हापासून.
म्हणजे अपंग अपंग व्यक्तीची गाडी असली तरी तुम्ही पंक्चर काढता.
हो, पंक्चर आणि हवा दोन्ही मोफत राहते.
तर मित्र हो, पुन्हा एकदा समाजाला असा संदेश जातोय की कोणतं पदच असावं माणसाला म्हणून नाही, तर पद नसतानाही समाजसेवा करता येते. या ह्याच्यातून आपल्याला निश्चितच इथं पाहायला मिळत आहे की रुग्णवाहिकेला सुद्धा शेख हबीब सेवा देतात 12 महिने. ठीक आहे.